आज जोहार। जोहार। आम्ही पालघरला विशेष विशे कामासाठी आलो तर काम म्हणजेच की आज जे महाराष्ट्रभर जो विषय सुरू आहे तो म्हणजे धर्मांतर आणि या धर्मांतरांमध्ये उलगुलान ब्रिगेडचा हा जो प्रयत्न आहे हा जवळजवळ खूप प्रकारे सक्सेस आहे अनेक केंद्रांना आम्ही व्हिजिट दिला सगळ्यांना आम्ही ताकीद दिलेली आहे बरेच जणांना परंतु या जिल्हा प्रशासनाचं असं म्हणणं आहे की बाबा हे कायदेशीर आपण ह्याच्यातला प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू तर आम्ही आज त्यांना पत्र दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना पण दिलेलं आहे त्याचप्रमाणे एस पी साहेबांना पत्र दिलेलं आहे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पत्र दिलेलं आहे की धर्मांतर ख्रिश्चन मिशनरीज हा जो धुमाकूळ पालघर जिल्ह्यामध्ये हा त्वरित थांबवा त्यांची प्रार्थनास्थळे या स्थळांना गृह शाखेची परमिशन लागते महसूल खात्याची परमिशन लागते त्याचप्रमाणे पेसा ग्रामपंचायत ग्रामसभेचा ठराव लागतो हे कुठल्याही परमिशन नसताना सर्रासपणे प्रत्येक ही जी प्रार्थना स्थळे आहेत ती त्वरित बंद करावीत अन्यथा उल्गलन ब्रिगेड हे त्यांच्या पद्धतीने मग तिथे मोडतोड झाली तर त्याला जिम्मेदार हे शासन असेल असं आम्ही ठणकावून सांगितलेलं आहे त्याचप्रमाणे आज महाराष्ट्रभर दुसरा विषय जो सुरू आहे तो म्हणजे हैदराबाद गॅजेट आणि या हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाने सुद्धा मागणी केलेली आहे की आम्ही Uh, हैदराबाद गॅजेट अॅक्च्युली ते गॅजेट नसून गॅजेटियर आहे गॅजेट हे राजपत्र असते आणि गॅजेटियर हे ते संस्थान जे होतं तो जिल्हा होता त्या जिल्ह्यापुरती मर्यादित होतं आणि त्यांनी केलेली मागणी किंवा सरकारने काढलेला जे आर हा संविधानाला ला लागू नाही संविधानानुसार नाही त्याच्यामुळे आदिवासीमध्ये कुठलाही समाज जर येण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही मुळीच त्यांना आदिवासींचं आरक्षण देणार नाही त्याचप्रमाणे दुसरा मुद्दा होता म्हणजे आदिवासींच्या जमिनी ह्या आदिवासींनी घेतलेल्या आहेत तर जिल्ह्यातील जेवढ्या आदिवासींच्या जमिनी गैर आदिवासींनी घेतलेल्या असतील ह्या जमिनी त्वरित परत कराव्यात असं जिल्हा प्रशासनाने त्यांच्यासाठी पत्र काढावं पुढचा महत्वाचा सर्वात मुद्दा आहे तो म्हणजे बोईसर ग्रामपंचायत ही बोईसर ग्रामपंचायत ही पेसा ग्रामपंचायत आहे परंतु ह्या ग्रामपंचायत नगर परिषद करण्यासाठी आजूबाजूच्या सात ज्या ग्रामपंचायती आहेत या सात ग्रामपंचायतीला घेऊन ही नगरपरिषद बनवण्यासाठी पत्र या लोकांनी काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तीन ग्रामपंचायत म्हणजे बोईसर पास्तळ आणि पेटेगाव ह्या तीन अनुसूचित क्षेत्राच्या आहेत म्हणजे बेसा आहेत आणि बेसा क्षेत्रामध्ये असलेल्या ह्या ज्या ग्रामपंचायत या ग्रामपंचायतींना मात्र संविधानाच्या कलम दोनशे त्रेचाळीस नुसार अनुसूचित क्षेत्रामध्ये ग्राम ग्रामपंचायती ज्या आहेत त्या ठिकाणी त्यांना ग्राम नगर परिषद करता येत नाही आणि त्याचप्रमाणे हे जे त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरवी संविधान दुरुस्ती झाली त्यामध्ये त्याम सुद्धा या नगर परिषदेला अनुसूचित क्षेत्रापासून बाहेर ठेवण्याचा त्याच्यामध्ये तो, तो कायदा आहे आणि म्हणून बोईसर ग्रामपंचायत आणि आजूबाजूच्या ज्या सात आहेत